ज्ञान, संस्कार आणि उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचे पाऊल म्हणून महात्मा गांधी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा Nainpur येथे वाचनालयाचं भव्य उद्घाटन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. या प्रेरणादायी उपक्रमाचे उद्घाटनाचे सहाय्यक कृषी अधिकारी सौ कल्पनाताई ठाकरे, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय वडसा आणि झाडीपट्टी नाट्यसंस्कृतीचे मानकरी कलावंत श्री शेखर पटले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पुरुषोत्तम मेश्राम, सदस्य उमाकांत कवासे, मुख्याध्यापक खेमराज तिगरे, शिक्षकवृंद, पालक, समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले. प्रयत्न कधीही सोडू नका, अपयश हा यशाचा टप्पा आहे, वाचनातून नवनिर्मितीची कला फुलते असे विचार प्रकट करत शेखर पटले यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. तर कल्पनाताई ठाकरे यांनी वाचन हे भाषा कौशल्य वृद्धिंगत करणारे साधन असून वाचनालयातूनच उद्याचे सुजाण नागरिक घडतात, वाचेल तो टिकेल हा संदेश प्रत्येक विद्यार्थ्याने आत्मसात केला पाहिजे असे प्रतिपादन केले. अध्यक्षीय भाषणातून श्री उमाकांत कवासे यांनी जसे गावात मंदिर बांधले जाते तसेच प्रत्येक गावात वाचनालय उभारले गेले पाहिजे, वाचनालय हेच खरे ज्ञानमंदिर आहे असा प्रभावी संदेश दिला. या वाचनालयात.